नमस्कार मुलांनो, आज आपल्याला पहिलीचा घरचा अभ्यास करायचा आहे. आज गणित विषयाचा आपला सत्ताविसावा दिवस आहे. तर आपण पैसे हे रोजच बघतात, दुकानात घेऊन चॉकलेट आणतात, गोळ्या आणतात, बिस्किट पुडा आणतात किंवा पैसे हे तुमच्यासाठी नवीन नाहीत. तर आज आपण एक ते दहा रुपयामध्ये जेवढे नाणी आहेत, एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, हे नाणे आज अभ्यास करणार आहोत. आता चार रुपयाचं नाणं नसतं, सहा रुपयाचं नाणं नसतं, सात रुपयाचं नाणं नसतं, आठ रुपयाचं नाणं नसतं. मग आता हे नाणी पैसे कसे तयार करायचे हे सुद्धा आपण शिकणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, पॅड घ्यायचा, पॅडवर बॉक्सची वही, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचे अभ्यास करायला बसायचं आहे. मोबाईल लांब ठेवायचा आणि गणित आणि इंग्रजीचा घरचा अभ्यास हा सकाळी पहाटे उठून करायचा. मराठीचा अभ्यास शाळेतून परत आल्यावर करायचं. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तेवढं, हं? ठीक आहे. रोजचा ट्युशन फीस तुम्हाला काय असते की फक्त चॅनलला आपल्या लाईक करायचं व्हिडिओला आणि चॅनल एकदा सबस्क्राईब केलं की झालं, मग तुम्हाला रोज मी नवीन नवीन घरचा अभ्यास देणार आहे. ठीक आहे. नमस्कार मुलांनो, आज आपण नाणी व नोटा शिकणार आहोत. नाणी कशा नाणी कशाला म्हणायचं, तर हे जे पैसे असतात ह्या पैशांना आपण नाणी असं म्हणतो. काय म्हणतो? नाणी असं म्हणतो. आता हे नाणी शिकत असताना मी तुम्हाला ह्या फुलांच्या बाजूला इथं जे काही लिहिलंय ते तुम्हाला पटकन तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचं. एक ओळ सोडून सुंदर अक्षरामध्ये ह्या फुलाच्या बाजूला मी जे काही लिहिलंय ते तुम्ही पटकन लिहून घ्यायचं. आणि इथं मी तुम्हाला नाणी आणि नोटा एक एक करून दाखवणार आहे. आता चिकू येणार आहे आपल्याकडं, तो चिकू काय करणार आहे, आपल्याला नाण्य चिकू चॉकलेट न्यायला येणार आहे. तर नाणी कोणकोणती आहेत बघा. हा एक रुपयाचा एक बंद असतो, एक रुपयाचा असा हा बंद असतो. चिकून याच्यावर एक टाकले, त्यानं म्हणला मॅडम दिसत नाही म्हणला, तुमच्या लाईटमुळं चमकतात नाणी. मग त्यानं लिहिलंय हा एक रुपयाचा बंद असतो. नंतर असतो दोन रुपयाचा बंदा. हे बघा, हा असा दोन रुपयाचा बंद असतो, दिसला का तुम्हाला? दोन रुपयाचा बंद असतो. नंतर तीन रुपये नसतात, चार रुपये नसतात. दो एक रुपयाचा बंदा झाला, दुस दोन रुपयाचा बंदा झाला की डायरेक्ट पाच रुपयाचा बंदा असतो असा. हे असा पाच रुपयाचा ठोकळा असतो किंवा नाणी असतो, पाच रुपयाची नाणी असतात. मग पाच रुपये झाले की सहा रुपये नसतात, सात रुपये नसतात, आठ रुपये नसतात, नऊ रुपये नसतात आणि डायरेक्ट दहा रुपयाचा डॉलर असतो. दहा रुपयाची ही नाणी असते. हं? दहा रुपयाचं नाणं झालं. हं? दहा रुपयाचं झालं की नंतर डायरेक्ट वीस रुपयाचं नाणं असतं. तुम्ही वीस रुपयाचं नाणं बघितलं नसेल, वीस रुपयाची नोटच असते. हे नवीन आलेलं आहे वीस रुपयाचा बंदा किंवा ह्याला नाणी. अशा प्रकारे पाच प्रकारची नाणी असतात, एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये आणि वीस रुपये. जर आता कमी जास्त सहा रुपये झाले आपले, सात रुपये झाले, तीन रुपये झाले, तर आपल्याला काय करावं लागतात, हेच नाणी वापरून आपल्याला दुकानदारांना पैसे द्यायचे असतात. ठीक आहे. आता तुम्हाला नीट लक्षात ठेवा, मी पुन्हा पुन्हा सांगते, तुम्हाला हे लिहायचे, ह्या फुलाच्या भागामध्ये जे लिहिले ते तुम्हाला लिहायचंय आणि इकडं लक्ष द्यायचंय. आता चिकू येणार आहे आपला. हे बघा, चिकू आलाय माझ्याकडे एक रुपयाचं नाणं घेऊन. आंटी आंटी मला चॉकलेट द्या, चॉकलेट द्या म्हणून आलेला आहे. तर मी त्याला एक रुपयाचं हे किसमी चॉकलेट दिलं. एक रुपयाचं काय दिलं मी? किसमी चॉकलेट दिलं. आणि त्याचा एक रुपया मी घेऊन ठेवला माझ्याकडे घेऊन. तर त्याला एक रुपया म्हणजे काय पैसेच कळत नाहीत. हा चिकूला लय येड आहे. आणि काय करतो माहिती का, पैसे द्या पैसे द्या म्हणून एवढे मोठे पैसे घेऊन येतो शाळेमध्ये. आणि शाळेमध्ये पैसे घेऊन येतो, दुकानात पैसे घेऊन जातो आणि त्याला पैसेच कळत नाहीत. मग दुकानदार काका काय करतात, अरे चिकू कशाला पैसे आणतो म्हणतात. मग त्यानंतर नाही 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 मला चॉकलेट द्या चॉकलेट द्या म्हणतो आणि एवढे मोठे पैसे घेऊन येतो. तर आता मी ह्याला पैसे शिकवणार आहे, ठीक आहे, माहिती आहे का तुम्हाला? आता हे झालं का लिहून? आता चिकू माझ्याकडे एवढे मोठे पैसे घेऊन आला आणि मला म्हणाला, आ काकू काकू मला पॉपिन्स द्या पॉपिन्स द्या. मग पॉपिन्स होतं दोन रुपयाला. किती रुपयाला होतं? दोन रुपयाला होतं. मग मी चिकूकडून काय घेतला, दोन रुपयाचा हा बंदा घेतला. दोन रुपये घेतले चिकूकडून, चिकूकडला चिकूला हे पॉपिन्स दिलं. पण चिकूला मी सांगितलं ह्याला पण दोन रुपये म्हणतात आणि हे सुद्धा दोन रुपये. हे बघा, एक रुपया आणि एक रुपया म्हणजे सुद्धा दोन रुपये झाले आणि हे सुद्धा दोन रुपये. हा दोन रुपयाचा नाणं आहे आणि हे एक रुपया आणि एक रुपया मिळून सुद्धा दोन रुपये झाले. म्हणून मी इथं लिहिलंय बघा, दोन रुपये बरोबर एक रुपया अधिक एक रुपया, दोन रुपये बरोबर एक रुपया आणि आधी एक रुपया. हे लिहून झालं का तुमचं? हं? दोन रुपये बरोबर एक रुपया आणि एक रुपया. हे बघा इथं एक रुपया आणि एक रुपया, दोन रुपये झाले, दोन रुपये. हां, काय आलं का? चिकूला एक कळत नाही, तुम्ही तरी शिका. मग दुकानदार काका कधी कधी काय करतात, जास्त पैसे घेतात आणि कमी चॉकलेट देतात. म्हणून आपल्याला पैसे हे माहीत असायला पाहिजेत. समजलं का चिकू? समजलं का तुला? हं? तर आता झालं का तुमचं लिहून हे पुसू? आता चिकू माझ्याकडं अजून पैसे घेऊन आलेले. हे लिहायचे बरं का तुम्हाला, हे लिहित लिहित चिकूकडे लक्ष द्यायचे. आता तीन रुपयाचं काय म्हणला चिकू मला, आंटी मला दोन रुपयाचं पॉपिन्स द्या आणि एक रुपयाचं किसमी द्या. आता त्याचे झाले, चिकूचे झाले तीन रुपये. हं? दोन रुपयाचं पॉपिन्स घेतला आणि एक रुपयाचं किसमी घेतला. तर चिकूला पैसे द्यायचं कळत नव्हतं. मग मी काय केलं, त्याच्याकडून हा एक रुपया घेतला आणि हा एक रुपया घेतला आणि हा एक रुपया घेतला, असे तीन रुपये घेतले चिकूकडून. किती रुपये घेतले? तीन रुपये घेतले. हं? किंवा मी असं पण घेऊ शकते चिकूकडून दोन रुपये घेतले आणि हा एक रुपया, हे तीन रुपये झाले बघा. आता एक रुपया एक रुपया एक रुपया तीन रुपये झाले. एक रुपया एक रुपया आणि एक रुपया मिळून किती रुपये झाले? तीन रुपये झाले. हं? किंवा मी असं केलं की चिकूकडून दोन रुपयाचा एक बंदा घेतला आणि एक रुपयाचा एक बंदा घेतला, दोन आणि एक तीन रुपये झाले. हे बघा, दोन रुपये आणि एक रुपये असे तीन रुपये झाले. हे झालं का लिहून तुमचं?
असं चिकू करून मी तीन रुपये घेतलेले आहेत. एक रुपया, एक रुपया, एक रुपया आणि दोन रुपये आणि एक रुपया मिळून त्याला मी तीन रुपयाचं हे पॉपिन्स दिलेलं आहे. तर तुमचं हे झालं लिहून. पुसू का? मी चिकूकडचे पैसे गोळा करून माझ्या गल्ल्यामध्ये टाकते. चिकूनं काय केलेलं आहे आता, दोन रुपयाचं पॉपिन्स आणि एक रुपयाचं किसमी चॉकलेट घेतलेले आहे. मग त्याचे तीन रुपये झाले. मग मी त्याच्याकडून हे तीन रुपये घेतलेले आहेत. आता मुलांना अजून चिकू काय केला, माझ्याकडे एवढे मोठे पैसे घेऊन आला आणि म्हणला म्हणला काकू मला ना पॉपिन्स आणि हे असलं दोन रुपयेवालं चॉकलेट द्या मला. हे असलं दोन रुपयाचं चॉकलेट आणि पॉपिन्स असे दोन चॉकलेट त्यानं विकत घेतले. आता हे दोन रुपये आणि हे दोन रुपये किती रुपये झाले त्याचे? चार रुपये झाले. दोन रुपये आणि अजून दोन रुपये असे त्याचे मिळून किती रुपयाचे चॉकलेट झाले? चार रुपयाचे चॉकलेट झाले. आता चार रुपयाचं चॉकलेट त्यांना पैसे कसे देणार त्यांना मला? हे बघा, एक रुपया, ही एक रुपया, दोन रुपये झाले. हा, आणि हे लिहायचे बरं का तुम्हाला, हे लिहायचे पटकन. मी ह्याला चार रुपयाचं चॉकलेट द्यायले तोपर्यंत तुम्ही हे लिहा. तुम्हाला आत्ता लगेच येणार नाही, आत्ता तर तुम्ही लिहायला शिकलेले आहेत. जसं येईल तसं लिहा चार लाईनच्या डब्याच्या वहीमध्ये. हळूहळू थोडंसं चुका होतील, सगळं लिहिणं होणार नाही माहिती मला, तरी पण हे तुम्हाला लिहायचे, कारण की आता आपल्याला अकराच्या संख्यामध्ये सुद्धा पैसे शिकायचे आहेत, नाणी नोटा शिकायचं आहे. तर हे तुम्हाला जसं येईल तसं शिका तुम्ही. आता चिकूला जेवढं होईल तेवढं लिहा डब्याच्या वहीमध्ये. चिकूला आता मला चार रुपयाचं चॉकलेट द्यायचे, पॉपिन्स आणि हे दोन रुपयाचं चॉकलेट. हा झाले दोन रुपये आणि हे झाले तीन रुपये आणि हे झाले चार रुपये. चिकूचे किती रुपये झाले? चार रुपये झाले बघा, एक दोन तीन चार. त्याला हे दोन रुपयाचं पॉपिन्स आणि हे दोन रुपयाचं इंग्लंड नावाचं चॉकलेट दिलेलं आहे मी, त्याचे झाले चार रुपये. मग मी असे पण पैसे घेऊ शकते ना, दोन रुपये आणि दोन रुपये हे पण चार रुपये झाले माझे. दोन रुपये आणि दोन रुपये चार रुपये झाले. हां, एक रुपया एक रुपया एक रुपया एक रुपया हे पण चार रुपये झाले आणि दोन रुपये आणि दोन रुपये हे पण चार रुपये झाले. किंवा मी असं पण करू शकते, दोन रुपये घेतले आणि हा एक रुपया आणि हा एक रुपया, किती रुपये झाले? चार रुपये झाले का रे? दोन रुपये एक रुपया आणि हा एक रुपया, हे सुद्धा आपले चार रुपये झालेले आहेत. आता बघा, अजून मी वेगळ्या प्रकारे चार रुपये घेऊ शकते का त्याच्याकडून? नाही, झाले चार रुपये, आता एवढेच होऊ शकतात. एक रुपया, एक रुपया, एक रुपया, एक रुपया, दोन रुपये, दोन रुपये, दोन रुपये, एक रुपया, एक रुपया, असे याचे चार रुपये झालेले आहेत. ठीक आहे, समजलं तुम्हाला चार रुपये? तुम्हालाही शिकवायला चिकू सोबत, कारण की तुम्ही पण सारखं पैसे घेऊन दुकानात पळतात आणि तुम्हाला पैसेच कळत नाहीत, बरोबर आहे का? म्हणून आता इथं बेरीज वजाबाकी काही नाही शिकायची, आपल्याला डायरेक्ट पैसेच मोजायला शिकायचे. एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, दोन रुपये, दोन रुपये, चार रुपये झाले. आणि दोन रुपये, एक रुपया, एक रुपया, हे झाले चार रुपये. अशा प्रकारे आपण चार रुपये शिकलेलो आहोत. हे झालं लिहून, पुसू का? आता मी काय केलं, माझं दुकानच बदललं, कारण की खूप लिहायचे ना, इथं बसणं गेलं, म्हणून मी माझं दुकान इकडं बोलवलं आणि चिकूला म्हणलं इकडे येतो. मग आता चिकू माझ्याकडं अजून पैसे घेऊन आलेले. आता चिकूला पाहिजे चॉकलेट नको म्हणला, आता मला कॅडबरी द्या म्हणला, कॅडबरी. बरं ठीक आहे बाबा. चिकूला मग मी काय केलं, ही कॅडबरी दिली डेअरी मिल्क, पण ही होती पाच रुपयाला. मग चिकूला म्हणला काकू माझ्याकडून पैसे घे म्हणला, मला पैसे कळत नाहीत. बरं ठीक आहे बाबा म्हणलं. मग मी चिकूला ही कॅडबरी दिली आणि चिकूकडून मी पैसे घेतले. बघा आता पैसे कसे घेतले बघा, त्याच्याकडून मला चिकूकडून पाच रुपये घ्यायचे, तर मी कसं घेणार? आता डायरेक्ट माझ्याकडे आहे पाच रुपयाचा, चिकूकडं पाच रुपयाचा काय आहे, डॉलरच आहे. चिकूकडं हा पाच रुपयाचा डॉलर आहे. हे जरी पाच रुपये घेतले तरी मला त्याला ही कॅडबरी देता येते. जर किंवा मी काय करणार, हे दोन रुपये अजून दोन रुपये घेतले आणि अजून एक रुपया घेतला, असे सुद्धा पाच रुपये झाले. हे पण पाच रुपये, हे दोन रुपये, दोन रुपये आणि हा एक रुपये, हे सुद्धा पाच रुपये आहेत. हे बघा दोन रुपये, दोन रुपये आणि हा एक रुपया, बरोबर झाले आपले, बरोबर झाले आपले पाच रुपये. हे लिहायचे बरं का तुम्हाला. पाच रुपये म्हणजे दोन रुपये अधिक दोन रुपये, दोन रुपये आणि एक रुपया, दोन रुपये, दोन रुपये, एक रुपया सुद्धा पाच रुपये झाले. किंवा चिकूला मी असं म्हणलं, चिकून म्हणला अजून कसे द्यायचे दो पाच रुपये, मग मी चिकूला सांगितलं हे बघ असं दोन रुपयाचा एक बंदा घेतला, नाणं घेतलं आणि मी एक एक रुपयाचे असे तीन नाणे घेतले, एक एक रुपयाचे असे तीन नाणे घेतले चिकूकडून. तर बघा किती रुपये झाले, दोन रुपये, एक रुपया, एक रुपया आणि एक रुपया, हे सुद्धा पाच रुपये झाले. दोन, तीन, चार, पाच. हं? हे बघा, दोन रुपयाचा एक बंदा, एक रुपयाचा एक रुपया आणि एक रुपया, असे पाच रुपयाची आपली नाणी झालेली आहेत. आता अजून कशा पद्धतीनं मी पाच रुपये घेऊ शकते चिकूकडून? हे बघा, चिकू पाच रुपये दे अजून वेगळ्या पद्धतीनं. हा एक रुपयाचं नाणं झालं, हे एक रुपयाचं नाणं झालं, हे एक रुपयाचं नाणं झालं, हे एक रुपयाचं नाणं झालं आणि हे एक रुपयाचं नाणं झालं. हे सुद्धा पाच रुपये आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, हे सुद्धा पाच रुपये आहेत. हे सुद्धा पाच रुपये आहेत. दोन रुपये, एक रुपया, एक रुपया, एक रुपया, पाच रुपये झाले. दोन रुपये, दोन आणि दोन चार आणि हे एक रुपया, हे पण पाच रुपये झाले. हे बघा, एक रुपया, एक रुपया, एक रुपया, एक रुपया, एक रुपया, असे आपले पाच रुपये झालेले आहेत. झालं का लिहून तुमचं? झालं? पुसू पुसू का? हम्म. थोडं फास्ट लिहित जाऊ बाळांनो. चिकू पुन्हा अजून जास्त पैसे घेऊन आला दुसऱ्या दिवशी आणि त्याने एक डेअरी मिल्क चॉकलेट आणि एक पार्लेजी घेतला, किसमी चॉकलेट घेतला. आता डेअरी मिल्क होतं पाच रुपयाचं आणि किसमी होतं एक रुपयाचं. आता हे पाच रुपये आणि एक रुपया किती झाले आपले? सहा रुपये झाले. आता चिकूच्या ह्या पैशातून मला काय करायचं आहे? सहा रुपये घ्यायचे आहेत. किती रुपये घ्यायचे आहेत? सहा रुपये घ्यायचे आहेत. आता सहा रुपये मी कसे घेणार चिकूकडून? आता हे आहेत सहा रुपये. आता चिकूकडून मी सहा रुपये घेणार आहे बरं का. आता हे लिहायचे बरं का तुम्हाला. मी सहा रुपये चिकूकडून घेईपर्यंत तुम्हाला हे एवढं लिहायचं, जरा फास्ट लिहा. आता चिकूकडून घेतले मी दोन रुपये, अजून दोन रुपये घेतले आणि अजून दोन रुपये घेतले. असे चिकूकडून मी किती रुपये घेतले? सहा रुपये घेतले. हे बघा, दोन, दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा. आता सहा रुपयामध्ये मी चिकूला काय दिलं? डेअरी मिल्क आणि हे किसमी चॉकलेट दिलेलं आहे. सहा रुपये, दोन दोन दोन, सहा रुपये झाले. किंवा मी चिकूला म्हणलं, तुझ्याकडे पाचचा बंद आहे का, एवढं चिल्लर कशाला? तर चिकू म्हणला आहे माझ्याकडे पाचचा बंद आहे बघा इथे म्हणला. आणि चिकूकडून मी पाच रुपये घेतला आणि एक रुपयाचं एक नाणं घेतलं. पाच रुपये आणि एक रुपया, पाच रुपये आणि एक रुपया असे ते सहा रुपये घेतले मी चिकूकडून. पाच आणि एक रुपया मिळून झाले सहा रुपये. चिकू म्हणला अजून कसे द्यायचे काकू? मग मी म्हणलं हे बघ, हे असे दोन रुपये, हे बघ, हे दोन रुपये, दोन रुपये आणि दोन रुपये आणि हा एक रुपया आणि हा एक रुपया, हे सुद्धा सहा रुपये झाले आपले. सहा रुपये कसे होतात? दोन रुपये अधिक दोन रुपये अधिक दोन रुपये सहा रुपये झाले. पाच रुपये आणि एक रुपया असे पण सहा रुपये झाले. दोन, दोन आणि दोन चार आणि हे पाच आणि हे सहा, हे सुद्धा सहा रुपये. पाच रुपये आणि एक रुपया हे सुद्धा सहा रुपये आहेत. दोन रुपये, दोन रुपये, दोन रुपये हे झाले, हे सुद्धा सहा रुपये. सहा रुपये असे वेगवेगळ्या पद्धतीने आपण दुकानदाराला देऊ शकतो, कारण की सहा रुपयाचा बंदच नाही किंवा सहा रुपयाचं नाणंच नाही. मग अशा वेळेला आपल्या असे जोड लावावे लागते. दोन रुपये, दोन रुपये, दोन रुपये, घ्या काका सहा रुपये. पाच रुपया आणि एक रुपया, घ्या काका सहा रुपये. दोन रुपये, दोन रुपये झाले चार रुपये, पाच आणि सहा, हे घ्या सहा रुपये. आणि मला डेअरी मिल्क आणि किसमी चॉकलेट घ्या म्हणला. चिकून घेतला चॉकलेट, आपलं आपलं उचलला. पैसे बिशे काय कळत नाही आमच्या चिकूला, नुसतं खायला द्या, नुसतं चॉकलेट खायला द्या, उचलता पण येईना गेले गंग्याला. हां, तर चिकूला मी आता हे काय करणार आहे, चॉकलेट त्यानं घेतलं आणि गेलं उड्या मारत आपल्या आपल्या घरी. तर तुमचं झालं का लिहून? हे तुमचं झालं लिहून? हं? पुसू का? आता आपल्याला सात रुपयाचं चिकूला सामान द्यायचे. एक तर चिकू माझ्याकडे एवढे मोठे पैसे घेऊन आला आणि म्हणाला, काकू काकू मला एक जेम्स आणि एक ते दोन रुपयाचं ग्रीनवालं चॉकलेट द्या, नाहीतर पॉपिन्स द्या. बरं म्हणलं मी. आणि मग मी त्याला काय दिलं, एक जेम्स जेम्स आणि एक पॉपिन्स दिलं. आता हे पॉपिन्स होतं दोन रुपयाला आणि जेम्स होतं पाच रुपयाला. मग त्याचं किती रुपये झाले बिल? पाच आणि दोन सात रुपये झाले. चिकूचं किती रुपये बिल झालं आपलं? पाच रुपये आणि हे सात रुपये झाले, दोन रुपये सात रुपये झाले. मग चिकूकडून मला सात रुपये घ्यायचे होते, मग मी कशी घेणार? मग चिकू म्हणला, आता एवढं चिकू एवढं मला चिल्लर नको रे, पाचचा बंद असला तर बघ. मग चिकूनं मला काय दिलं, पाच रुपयाचा असा बंदा घेतला मी चिकूकडून, हे पाच रुपये आणि दोन रुपये दे म्हटलं आणि दोन रुपये घेतले. हे झाले आपले सात रुपये. पाच रुपये आणि दोन रुपये किती रुपये झाले? सात. हे लिहायचे बरं का तुम्हाला. हां, पाच रुपये आणि दोन रुपये किती झाले? सात रुपये झाले. मग चिकू म्हणलं, अजून कसे द्यायचे काकू पैसे? मग मी म्हणलं, हे बघ, दोन रुपये, दोन रुपये, दोन रुपये आणि हा एक रुपया, असे सुद्धा पाच रुपये होतात बघ. दोन रुपये आणि दोन रुपये किती झाले? चार रुपये. हे सहा रुपये आणि हा एक सात रुपये, हे असे सुद्धा सात रुपये झाले. मग चिकू म्हणला, काकू माझ्याकडे एवढं मोठं चिल्लर आहे, मला सांगा ना कसं द्यायचे सात रुपये. मग मी म्हणलं, हे बघ, एक रुपया घेतला, हे बघ, अजून एक रुपया घेतला, अजून एक रुपया घेतला, अजून एक रुपया घेतला, अजून एक रुपया घेतला, अजून एक रुपया घेतला आणि अजून एक रुपया घेतला. हे सुद्धा सात रुपये झालं. म्हणलं हो असं पण एवढे पैसे का? मी म्हणलं एवढे पैसे नाही आहेत हे. हे बघ, एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये. हे झाले आपले सात रुपये. हे पण सात रुपये. दोन, दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा आणि एक सात. हे पाच रुपये आणि दोन रुपये हे सुद्धा सात रुपये झाले. असं मग चिकूला समजावून सांगितल्यावर मग त्यांना म्हणला हो काकू, मी आता दुकानदार काकाला नेहमी ना पैसे मोजून देत जाईन, कारण की पैसे मोजल्याशिवाय दुकानदार काकाला द्यायचं नाही. दुकानदार काका तुम्हाला कधी न मोजता चॉकलेट देतो का? दुकानदार काका सुद्धा तुम्हाला पाच चॉकलेट मागितलं, पाच चॉकलेट मोजून देतात. मग तसं आपण सुद्धा दुकानदार काकांना पैसे देत असताना मोजून द्यायचे. हे बघा, पाच रुपये, दोन रुपये, सात रुपये झाले. दोन, दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा आणि एक सात रुपये झाले. आता एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये. हो काकू तुमचं बरोबर आहे असं म्हणलं चिकून. पटकन काय केला, जेम्स चॉकलेट आणि हे पॉपिन्स असं सात रुपयाचं सामान घेतला आणि टनाटन उड्या मारत गेला. आता उद्या अजून पैसे घेऊन येते बघा, ह्याच्या लक्षातच राहत नाही पैसे कसं मोजायचं ते. हां, अजून दुसऱ्या दिवशी चिकू एवढे मोठे पैसे घेऊन आला आणि काकू काकू मला पाच रुपयाचं एक जेम्स द्या आणि दोन रुपयाचं पॉपिन्स द्या आणि एक रुपयाचं किसमी द्या म्हणला मला. हां, आता एवढी खरेदी केल्यावर त्याचे किती रुपये झाले बघा, पाच रुपये आणि पाच रुपये आणि दोन रुपये सहा रुपये, सात रुपये आणि हे आठ रुपये. असं आठ रुपयाचे त्यानं चॉकलेट घेतले. एवढे मोठे पैसे तर घेऊन आलाय गडी. आता म्हणला काकू हे पैशातले ना मला मोजायला येत नाही, मी लहान आहे ना अजून, मग ह्याच्यातले तुम्ही पैसे काढून घ्या म्हणला. किती रुपये झाले तुमच्या चॉकलेटचे? आठ रुपये झाले म्हणलं मी. मग त्यांना आठ रुपयाचे चॉकलेट घेतले आणि मला म्हणला काकू हे पैसे चॉकलेट इथं ठेवा आणि आधी पैसे काढून घ्या. बरं ठीक आहे म्हणलं. अरे चिकू किती दिवस तू असा अडाणी राहणार आहे म्हणलं. हं, मग चिकू काकू चिकू म्हणला काकू मला शिकवा ना. बरं मी मला शिकवते. आणि मग मी त्याला शिकवलं, हे बघा आठ रुपये म्हणजे कसं, दोन रुपये, हे दोन रुपये, हे दोन रुपये आणि हे दोन रुपये. किती रुपये झाले? आठ रुपये झाले. दोन, दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा आणि दोन आठ, असे हे आठ रुपये झाले. किंवा मग चिकूला म्हणलं अरे एवढं चिल्लर देण्यापेक्षा पाच रुपयाचं डॉलर नाणी आणायचं. मग पाच रुपयाचं नाणं आणलं, हे पाच रुपये, आणि हे दोन रुपये आणि हा एक रुपया, असे आपले पाच रुपये झाले म्हणलं. मग चिकू म्हणला हो हो काकू हो काकू, पाच रुपये आणि दोन रुपये सात रुपये झाले आणि हा एक रुपया मिळून आठ रुपये झाले. मग चिकू म्हणला अजून कसं माझ्याकडे तेवढे मोठे पैसे आहेत, आठ रुपये काढा म्हणला अजून. मग मी एक रुपया, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि हे आठ रुपये काढले बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ, हे सुद्धा आठ रुपये झाले चिकू. हां, हे आठ रुपये झाले. हे पाच, दोन, एक, पाच आणि दोन सात रुपये आणि हा एक रुपया झाला. आणि हे सुद्धा आठ रुपये आहेत. दोन, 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 दो बे चौक आठ किंवा बे एक बे दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा दोन आठ, हे अशा प्रकारे आठ रुपये झालं. त्यानं चिकू पै घ्या असं पैसे समजून गेले. तोपर्यंत तुमचं लिहून झालं का? झालं का? पुसू का? अं तोपर्यंत मी ह्याला चॉकलेट देते. चिकू बाळा, आता हे पैसे नीट जपून घेऊन जा. मी तुझे ना फक्त आठच रुपये घेणार, हे सगळे पैसे घेऊन जा. हं? मी माझे आठ रुपये घेते फक्त. हे बघ, हे तुझे पैसे घेऊन जा, जास्त पैसे नको मला. आणि हे तुझे चॉकलेटसुद्धा घेऊन जा. हं? आणि चिकूला मी त्याचे चॉकलेट आणि राहिलेले सगळे पैसे परत देऊन टाकले आणि त्याच्याकडून फक्त मी आठ रुपये घेतलेले. दुसऱ्या दिवशी चिकू अजून एवढे मोठे पैसे घेऊन आला. हे लिहायचे बरं का तुम्हाला. चिकू एवढे मोठे पैसे घेऊन आला आणि चिकू म्हणला, काकू मला एक डेअरी मिल्क द्या, एक पॉपिन्स द्या आणि एक हिरवं चॉकलेट द्या म्हणला. आणि मग त्यानं म्हणला, किती रुपये झाले काकू? मी म्हणलं, हे बघ, ह्याचे पाच रुपये, ह्याचे दोन रुपये आणि ह्याचे दोन रुपये, पाच आणि दोन सात आणि दोन नऊ, तुझे नऊ रुपये झाले. मग चिकू म्हणला, काकू मला पैसे कळत नाही, तुम्ही घ्या ना माझ्याकडचे पैसे काढून. बरं, मी म्हणलं ठीक आहे, मी पैसे घेते आणि तुला शिकवते पण. म्हणून मी नऊ रुपये घ्यायचे होते बरं का त्याचे, म्हणून मी त्याचे हे पाच रुपये घेतले आणि दोन रुपये आणि हे दोन रुपये. किती रुपये झाले आता चिकूचे? नऊ रुपये झाले. पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ रुपये मला भेटले. मग चिकूला म्हणलं, तुझ्याकडे जर पाचचा डॉलर नसेल तर काय करशील? चिकू म्हणला, मग काय करू, मी कसे पैसे देऊ? मग मी म्हणलं, थांब मी तुला सांगते हां. मग मी काय केलं, चिकूकडून दोन रुपयाचा एक डॉलर घेतला, अजून एक दोन रुपयाचा डॉलर नाणं घेतलं, अजून एक दोन रुपयाचं नाणं घेतलं, अजून दोन रुपये रे चिकू, हां, हे बघ इथे एक ना बघ दोन रुपयाचं अजून एक नाणं घेतलं आणि एक रुपयाचं नाणं घेतलं. असं चिकूकडून मी किती रुपये घेतले? नऊ रुपये घेतले. दोन, दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा आणि दोन आठ आणि आठ आणि एक नऊ रुपये झाले. असं नऊ रुपये झाले. चिकू म्हणला, काकू माझ्याकडं खूप पैसे आहेत, अजून नऊ रुपये काढून दाखवा. बरं म्हणलं, ठीक आहे. मग मी काय केलं, चिकूकडून एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये आणि असे नऊ रुपये काढून घेतले चिकूकडून. हे पण नऊ रुपये आहेत बघा, हे सुद्धा नऊ रुपये आहेत. पा दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि नऊ, हे सुद्धा नऊ रुपये आहेत. पाच, पाच आणि दोन सात, सात आणि दोन नऊ. अजून तुम्हाला बेरीज येत नाही आहे तरीसुद्धा नीट लक्षात ठेवा. लक्षात ठेवलं, बेरीज कसं पैसे तुम्ही रोज वापरतात ना, त्याच्यामुळे बेरीज वजाबाकी नसली जरी तुम्हाला येत तरी पैसे आपण रोज वापरत असल्यामुळं तुम्हाला थोडं थोडं लक्षात येतं. चला आता हे झालं का लिहून तुमचं? चला पटकन अजून आपल्याला दहा शिकायचे आहेत.